लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेर तालुक्यातील शिबलापूरचे ज्येष्ठ आणि सामाजिक, धार्मिक, मानवतावादी कार्यात सक्रिय असलेले कालकथित चिमाजी भीमाजी मुन्तोडे यांचा पुण्यानुमोदन विधी आणि जलदान कार्यक्रम 14 ऑगस्टला पार पडला. यावेळी अहिल्यानगर जिल्ह्यासह संगमनेर, अकोले, कोपरगाव तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. त्यांनी दिवंगत मुन्तोडे बाबा यांच्या आत्म्याला श्रद्धांजली अर्पण केली. या कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, अनुयायी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्य विभागीय सचिव अणिकराव गांगुर्डे यांनी सूत्रसंचालन केलं, तर भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष शांताराम रणशूर, विश्वास जमदाडे, सुगंधराव इंगळे, अशोक गायकवाड, विनय घोसाळे, संगमनेर शाखेचे गौतम भालेराव, रावसाहेब पराड, एकनाथ मेढे, अनिल मंतोडे, रवींद्र भालेराव, सचिन साळवे यांनी कार्यक्रमाचं आयोजन आणि त्यासाठी सहकार्य केलं. कार्यक्रमावेळी ज्येष्ठ नेते सुधाकर रोहम, अण्णासाहेब म्हस्के, संतोष रोहम, सुरेंद्र थोरात, विक्रम थोरात, RD Kadam, Ashish Shelke, Manik Yadav, Datir, Bharat Gaikwad, Kishor Waghmare, Sanjay Bhalerao, Bhaskar Bhalerao, Chandrakant Pawar, Bansode, Ingale, Jamdhade यांसह अनेक मान्यवरांनी हजेरी लावत मुन्तोडे कुटुंबियांचं सांत्वन केलं.
पानाचे पाता वेरमणे सिक्कापदम समाधियामी. याचा अर्थ काय? मी स्वतःच्या कायावाचा मनाने कुणाची हत्या करणार नाही, खून खराबा करणार नाही, याच्यापासून मी अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. म्हणजे कुठल्या प्रकारचे वध करायचं नाही, खून खराबा करायचा नाही, का कोणाचं हत्या सुद्धा काया वाचा मनाने करायची नाही. ह्या पहिल्या कर्म केल्यापासून आपण अलिप्त असलं पाहिजे.
दुसरा काय आहे? अदिन्नदाना वेरमणे शिक्कापदं समाधियामी. मी माझ्या कायावाचा मनाने कुठल्याही प्रकारची चोरी करणार नाही, चोरी करायला लावणार नाही. जे चोर आहे त्या चोराला मी जोडीदार होणार नाही, सहभाग होणार नाही. ज्या चोराने धनसंपत्ती कमवलेली आहे, चोरलेली आहे, त्या धनसंपत्तीला मी सहभागी होणार नाही. या चोरीपासून मी अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. या दुसऱ्या कर्मक्लेशापासून आपण अलिप्त असलं पाहिजे.
चिमाजी भीमाजी मुंतोडे बाबा यांना आपल्यातून जाऊन आज 10 दिवस झालेले आहेत आणि त्यांच्या दशक्रिया विधीनिमित्त त्यांचा पुण्यानुदानाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण सर्वजण त्यांना पुष्पांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित आहात. बाबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर अतिशय स्वभाव तापड होता, परंतु खूप प्रेमळ होते. स्वभाव अजून एक त्यांचा स्वभाव म्हणजे विनोदी होता. विनोदाने किती रागीट माणूस असू द्या, किती दुःखी कष्टी झालेला माणूस त्यांच्या समोर आला ना की तो हसल्याशिवाय जात नव्हता. आणि त्यामुळं त्यांचा खूप मोठा जनसमुदाय ग्रुप त्यांनी तयार केलेला होता.
आता त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर प्रत्येक मनुष्याने चांगले चांगले उद्गार काढलेले आहेत. तर खरोखर माझा त्यांचा जीवनामध्ये एक मित्रत्वाचा सब नातं होतं आणि त्यांचे दोन्ही तिन्ही मुले, तसं मी इथे 22 वर्ष राहिल्यामुळं बरेचसे विद्यार्थी माझे इथं आहेत, परंतु बाबांनी हसत खेळत आणि आपले मुलं बाळ नातून नाती सुना यांच्यावर खूप चांगले संस्कार केले का माणसाने माणसाबरोबर माणसासारखं कसं राहायचं, जो आला तो आपलाच आहे, हा संदेश त्यांनी त्याच्यामध्ये रुजवला.
सगळ्यांनी जागृत राहून काम केलं पाहिजे, संविधान जपलं पाहिजे. ते संविधान नुसतं बौद्धासाठी नाही, ते संविधान नुसतं आमच्या महिलासाठी नाही, ते संविधान तमाम असलेल्या भारतीय जनतेसाठी आहे. हे जपला याच्यासाठी खऱ्या अर्थाने चिमणदादाला आपण खऱ्या अर्थाने श्रद्धांजली देऊ शकतो. कारण चिमणदादाचं कार्याला आपण इथं जे येतो ते त्यांच्या असलेल्या कार्याला आपण अनुमती देतो. आणि म्हणून आज इथे थांबतो. मी माझ्या परिवारातर्फे, मी असलेल्या आमच्या चळवळीतर्फे, मी गटाचं नाव घेत नाही, मला देखील गट मान्य नाही.
गट कशाला, फक्त बाबासाहेबांची चळवळ माझ्या पक्षातर्फे म्हणा, माझ्या कार्यकर्त्यातर्फे म्हणा, तमाम आपल्याला आमच्या जिल्ह्यातील सगळ्यातर्फे मी आमच्या चिमणदादांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि आमची मानवंदना देतो.
दिवंगत चिमाजी भीमाजी मुन्तोडे यांच्या स्मरणार्थ संगमनेर तालुक्यातील बालसंस्कार केंद्रातील हिवरगाव, पोखरी, आनंदवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिबलापूर, महात्मा फुले विद्यालय घुलेवाडी येथील विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप केलं गेलं, ज्यातून त्यांच्या शिक्षणप्रेमी आणि समाजाभिमुख कार्याचा वारसा जिवंत राहिला. तर शिबलापूर येथील बुद्ध विहारासाठी लाऊडस्पीकर संच दिला गेला. शोकाकुल परिवारातील पत्नी सुमनबाई, मुलगा संजय, राजू, विजय यांचं ग्रामस्थ आणि मान्यवरांनी सांत्वन केलं. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.